वर असल्यावर
पोरं असल्यावर समजत नाही त्याला. पोरं लय कालवा करतात.
हो, ते घे, आजीला दे जा ते. आजीला दे, आजीला दे. हे तसं करायचं नाही.
शिव चाल.
No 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 no. Shambho Shambho. Swami Maharaj, Swami आजोबा, नमस्कार कर.
कधी दिवस दिसतच नाही.
गावाला गेलो होतो ना.
हा, पूजा होती मग. काकांनी सांगितलं पूजेला चाललोय म्हणे गावाला.
हा. अयो, गावाला घर बांधलं ना.
हा म्हणतात ना.
हम्म. आणि परत अं, तिथं लग्न बी होतं.
हे स्वामी आजोबा आहेत, स्वामी आजोबा ओरडतात, तसं करायचं नाही. स्वामी आजोबा कुठे आहेत? स्वामी आजोबा टाटा.
चल पिल्लू.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी
नऊ दहा वाजेपर्यंत येत असेल जेवायला.
हा, दहा सात आठ पेशंट असल्यावर साडे दहा अकरा.
समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय
इकडे लक्ष नाही ना. ए शिव शिव, इकडे बॅग इकडे.
इकडे.
चल चाल आला.
समर्थ.
चल जायचं खाली. चल आपण शूज घाल ना, मग खाली जायचं. बस खाली. शूज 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 घालायचे मग जायचं. बस ते आजी कशा बसल्या त्यांच्या संग गप्पा मारते आजी संग.
हा.
एक शूज होते टाकून.
एक खाली टाकून दिलं.
चल बाळा.
श्री स्वामी समर्थ जय जय
गरम तर काय होतंय हो.
लय असं डबल रूम बांधलं.
स्वामी समर्थ.
हा.
समर्थ. श्री स्वामी
असं आहे. अं, तिकडे एवढं डबल रूम माग वापरायला.
शिव न
स्वामी समर्थ जय जय स्वामी
माग पुढं का टॉयलेट बाथरूम बांधलं.
हा, मग परत वापरायला दार.
समर्थ. अरे लागेल.
शिव न म्हणल्या.
अं, पुढं पडवे काढले, मध्ये दोन रूम आहेत, म्हणजे तिथून एवढं आहे. पहिलं होतं पण अं, पत्र होतं मग चांगलं, पण कडनी भिंती पडल्या.
सगळं घेऊन ये इकडं सगळं. म्हणजे कागद नाही.
हम्म.
नो पडशील, नो पडशील पडशील शिव.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ.
चल बाबू, चला आपल्या घरी जायचं.
चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.
आजोबा पण बाहेर गेले तर.
हा ना, ते पण बाहेर गेले. शिव शिव नको नो म्हणल्या.
समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ
घरात कोणी काय काहीच होत का
अजिबात नाही.
जय स्वामी समर्थ.
व्यवस्थित आहे घरात.
स्वयंपाक कसा करायचा?
असं करूनच नाही देत, तर कोणतरी असल्याशिवाय नाहीच करत.
हम्म.
कारण काय करतो, त्याला धरून नेतो बाहेर, चल बाहेर म्हणतो, गॅस कशी उगाच राहणार.
हम्म. आणि झोपायचं मग
मग बारा वाजल्याशी झोपतो. त्याची मम्मी त्याच्या मम्मी पप्पा आल्यावर भेटल्यावर त्यांच्या संग खेळल्यावर मग झोपतो.
आई बाप आले तर. हम्म.
शिव.
आणि हिथं देवाला असं
ते सगळ्यांबरोबर सगळ्यांचं आमचं झालं.
सगळ्यांबरोबर. हम्म.
शिव
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
लवकर फट.
चला श्री स्वामी समर्थ. महाराजांनी आजही आपल्याला दरबारात बोलवलं यासाठी महाराजांचे खूप आभार. असेच तुमचे दर्शन लाभो आणि तुमच्या दरबारात येण्याची संधी मिळो. श्री स्वामी समर्थ.
शिव नो. चल देतो.
हम्म.